जय हिंद, आदाब. आप देख रहे हैं जलगांव वृत्त लाइव. मैं मोहम्मद कैफ इस वक्त बात कर रहा हूँ एक दारू बिक्री के बारे में, जो कच्ची दारू बोला जाता है, जिसे भट्टी की दारू बोला जाता है. इससे कई लोगों के संसार उद्ध्वस्त हो रहे हैं. ये दारू के कारण से कई घर के घर नहीं चल पा रहे हैं. ये दारू जो है सबको नुकसान पहुंचा रही है. तो आज इस दारू के बारे में ठिया आंदोलन चौबीस जुलाई से शुरू है प्रांत ऑफिस के सामने. तो आज आइए हम इस आंदोलनवादी लोगों से बात करते हैं कि इस आंदोलन में आपकी क्या क्या भूमिका है.
नमस्कार, जय भीम.
नमस्कार, जय भीम.
अ, दोन दिवसापासून आम्ही इथे ठिय्या आंदोलन करतोय. ऐनपूर गावातील दारू, रावेर तालुक्यात जे ऐनपूर गाव आहे त्याच्याविषयी निंबोरा पोलीस स्टेशनचे जे पोलीस कर्मचारी आहे ते पूर्ण प्रयत्न करतायत हे दारू विक्री बंद होण्याकरता, पण जे उत्पादन शुल्क आहे भुसावळ, त्यांचा आर्थिक व्यवहार झाल्यामुळे ते दारू अ, बंदीला काही प्रोत्साहन देत नाही आणि त्याच्यामुळे भरपूर लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहे महिलांचे. त्याकरता हे ठिय्या आंदोलन अ, चालू आहे, पण शासन प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही आहे. जर आज त्यांनी लक्ष दिलं नाही तर पुढचा पवित्रा आमचा आमरण उपोषणाचा राहील. इतकं बोलते आणि थांबते.
पोलीस प्रयत्न स- सुद्धा होत नाही आहे. पोलीस प्रयत्न करते पण दारू पण तरी बंद होत नाही आहे. आता आपण निळे निशाण हे संघटनाचे जिल्हा अध्यक्ष त्यांच्याशी संपर्क साधू की हे आंदोलनाला आपण काय म्हणत.
रावेर तालुक्यातले निंभोरा पोलीस स्टेशनला अ, हद्दीत ऐनपूर गावातील हातभट्टी दारू विक्री अ, यानिमित्त करणारे विरुद्ध बोलणाऱ्या महिलांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि शिवागाळ पण केल्या. त्याबद्दल दोन दिवसापासून इथं ठिय्या आंदोलन केलेलं आहे. या प्रशासनाने कधी पुढचं कार्य केलं नाही तर आंदोलन ठिय्या आंदोलन आम्ही चालू ठेवू.
आपण पाहत रहा जळगाव वृत्त लाईव्ह. मैं मोहम्मद कैफ.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, निळे निशाण संघटनेचा, निळे निशाण संघटनेचा, महिला आघाडीचा, महिला आघाडीचा.